प्रशांत साठे सर. सरांचं शिक्षण M Com P H D पर्यंत झाले आहे. सर पुण्यातील नामांकित अशा बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालय संशोधन केंद्राचे सर समन्वयक आहेत. सर तसेच न्यू युनिव्हर्सिटी ऍक्ट या विषयात सरांचा सरांचा अभ्यास आहे. यापूर्वी अभाविप मध्य Pune भाग सरांनी यापूर्वी सांभाळलेले आहे. सध्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असे सरांकडे दायित्व आहे. पर्यंत झालेले आहे. टाटा मोटर्स येथे सरांनी काही काळ नोकरी केली. त्यानंतर भारत विकास ग्रुपची स्थापना ग्रुपचे भारत विकास ग्रुपचे सर चेअरमन आहेत, चेअरमन व एम डी आहेत. नाही कधी म्हणायचे नाही असा दृष्टिकोन ठेवून ग्राहकांचे शंभर टक्के समाधान करणारी बीव्हीजी गेली अठरा वर्ष सर बलशेटवार मॅडम सातारा येथील प्रसिद्ध अशा गौरीशंकर अभियांत्रिकी व व्यवस्थापन महाविद्यालयात मॅडम अध्यापनाचं कार्य करतात. यापूर्वी सातारा शहर अध्यक्ष, महाराष्ट्र सातारा शहर अध्यक्ष असे मॅडमने असे दायित्व आहे. डिपेक्स दोन हजार सतरा च्या मॅडम निमंत्रक आहेत. दीपकजीने यापूर्वी सांभाळलेले आहे. फिनोलेक्स केबल या कंपनीमधून पस्तीस वर्ष अकाउंट मॅनेजर ही जबाबदारी सांभाळ. Doctor Rajendra Hiremath M Com P H D पर्यंत शहाण्णव पासून director and finance of Raj group या कंपनीमध्ये दादा कार्यरत आहेत. तसेच डिपेक्स.